श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पठार भागावरून चारशे केवीच्या उच्च दाबाची जी लाईन बाभुळेश्वर तो कडूस हिचं काम चालू आहे. काम काही अर्ध झालेलं आहे, काही अर्ध बाकी आहे. परंतु आज सर्व शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये असं आलंय की याच्यामध्ये शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीनं मोठी नुकसान झालेली आहे. अधिकाऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्याच्या जागेत तिथं बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला वेगळं वेगळं भेटून काम पुढं कसं नेता येईल या उद्देशाने प्रयत्न करून ते काम केलेलं आहे. आज असं लक्षात आले सर्व शेतकऱ्यांच्या की टावरला खाली किंवा ताराखाली किंवा जमिनीच्या असणारे पिकं, त्याची होणारे नुकसान, या सगळ्यामध्ये आपल्याला जे आतापर्यंत रेट दिलेत हे फार कमी प्रमाणात असणारे रेट आहेत. त्याच्यानंतर आता सुधारित रेट आलेले आहेत, सुधारित रेटने आता कामं चालू झालेली आहेत. यातला फरक चांगला असा दहा पटीनं आहे. म्हणजे जर तुम्हाला त्या जागेच्या पोटी जर एखाद्याला एक लाख रुपयाचा चेक आला असेल तर तो आता सुधारित रेटनी तो दहा लाख रुपये येऊ शकतो. म्हणजे जर आपली एवढ्या दहा पटीने जर शासनाने आपलं नुकसान केलं असेल तर आपलं मधुकर भाऊसाहेबांनी आता अध्यक्षांनी या ठिकाणी सर्व तुम्हाला त्या खोलात मी जात नाही, सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. पण आपण सर्वांनी आता या मतावर ठाम राहायचे की जो नवीन रेट शासनाने आता पारित केलेला आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारे काम अडवायचं नाही, पण आपल्याला न्याय मागायचा आहे. काम का अडवायचं की जे जुना रेट आणि नवा रेट याच्यामध्ये जी तफावत आहे त्यांचे जी आर शासनाचे त्यांच्याकडे आहेत, कारण ते प्रांतानेच काढलेले आहेत. त्यांच्या जमिनीला किती द्यायचं, त्यांच्या जमिनीला किती द्यायचं, तेव्हा आपण सगळीकडे पत्रव्यवहार करून प्रांत अधिकाऱ्याला आपण पत्र देणार आहे, कलेक्टरला पत्र देणार आहे, ते आबा शुक्ला मॅडम आहेत मंत्रालयामध्ये, ते सगळ्या पा वीज विजेचं पाहतात, त्यांना पत्र देणार आहे, खासदाराला देऊ, आमदाराला देऊ, सगळीकडे आपण पत्रव्यवहार करू. पण आपली एकच मागणी आहे की जो काही लोकांनी जुन्या काम करून दिलं म्हणजे त्यांनी गुन्हा केला का, त्यांनी माणुसकी दाखवली, गुन्हा झाला का त्यांचा? म्हणजे आज झालंय सोसायटी सारखं, जो थकविल त्यालाच कर्ज माफ. म्हणजे ज्यांनी रेग्युलर करून दिलं तो आज नुकसानी जातोय, मग त्याला सुद्धा नवीन रेटनीच पैसे मिळाले पाहिजे. जुनी जी कामं झाली आहेत त्यांना नवीन आता रेट ते देत आहेत, तोही बी आळ्याच्या रेट प्रमाणे देतात का हे आपल्याला बघावं लागेल. आणि आळ्याच्या ज्या रेट प्रांतांनी काढलाय त्याच रेटने आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना पैसे मिळावा, कारण ही जमीन खूप तिला म्हणजे आपल्याला आज वाटत नाही आपण सरळ घेतोय, पण माझ्या बाबतीत आलेला अनुभव मी रंगनाथ स्वामी समोर सांगतो. माझी अठ्ठावीस एकराचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये दोनशे एकोणसत्तर आणि दोनशे सत्तर असा टावर दोन पडलेले आहेत.
मी आपलं सहज घेतलं, दोन टावर आहे, जाऊ द्या काय नाही, आपल्याला तेवढा मिळाली रक्कम, म्हणलं ठीक आहे, हरकत नाही बुवा, भरपूर आहे. पण मी त्या ठिकाणी काही प्रोजेक्ट करायच्या माध्यमातून मी शासनाकडे कागदपत्र केली, पूर्तता केली, तिथं लढलोय. माझं त्या ठिकाणी तेवढ्या रकमेमध्ये वीस एकर क्षेत्र बाधित झाले, मला फक्त आठ एकर क्षेत्र हातात राहिले. वीस एकरामध्ये मला काही परवानगीच मिळत नाही. का वीस एकर तुमचं क्षेत्र गेलं का त्या तारापासून या बाजूला ज्यांचा जो नियम आहे काय मीटर असेल ते आणि त्या बाजूला त्याच्यामध्ये माझं वीस एकर क्षेत्र बाधित झाले. मग मला बी चिमटा घेतला मी माझ्या अंगाला, अरे तो या पाच लाख रुपये मिळाले, पाच एकर तो वीस एकर गेले पाच लाखात. म्हणजे त्या माध्यमातून, आणि जर पुढे आपल्याकडे एम I D C आली, कुठं काय झालं तर आपल्याला त्या क्षेत्रामध्ये तिथं काही करता येणार नाही. म्हणून आज गांभीर्याने, आणि प्रत्येकाला पैसे मिळणार आहेत, ज्याला मिळाले त्यालाही दहा पटीने मिळणार आहेत. त्याच्यामुळं कुठल्याही पद्धतीनं आता पठारावरती झालेला निर्णय काम थांबवायचं. आता मी थांबवले, मी परवा दिवशी थांबवले, माझ्या इथं तारा ओढून झाल्या होत्या, पण काय स्वामीची कृपा म्हणावा, लोकांनी त्या तारा चोरून नेल्या कापून. आता ते आले परत तारा जोडाय, त्या दिवशी हाकलून लावले, अजिबात यायचं नाही माझ्या क्षेत्रात. म्हणजे मी सुरुवात केली, पण सगळ्यांनी ज्याच्या ज्याच्या क्षेत्रामध्ये कुठल्याही नवीन असो जुना असो काही असो, आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आपल्याला शासनाकडे काय भांडायचंय, तुम्ही जो रेट पारित केलाय तोच आम्हाला द्या. आपण वेगळं काय म्हणतोय का आपल्याला नवीन रेट द्या किंवा काय करा, पण तुम्ही आता ज्या रेटनी लोकांना पैसे देतात त्याच पैसे मागच्या बाधित शेतकऱ्यांना द्या, आता सगळ्यांना द्या. आल्याला जो रेट दिला आम्हाला सगळ्यांना द्या, तुमचं काम करा, कारण आपली जमीन जाती आणि ती आपल्या आयुष्यातून कायम जाती. म्हणजे आज आपण जमिनी जर नुकसान आपल्याला आपल्याला ती भरपाई घ्यायची असेल तर आपल्याला हा लढा यशस्वीपणे पुढे न्यावा लागेल. आपल्याला सगळे पत्रव्यवहार करावा लागेल. त्या पद्धतीने पत्रव्यवहार कुठं कुठं करायचा, काय करायचं, आता मगाशी मी सांगितले त्याप्रमाणे आपल्याला पोलीस स्टेशन पासून, आमदारापासून, खासदारापासून, तहसीलदार असेल, प्रांत असेल, वर मंत्रालयापर्यंत आपल्याला अर्ज द्यावा लागतील. आता ती खात्याची माणसं आपल्याला कोणाला तरी येतील, एकाएकाला पटवतील, कोणीही त्यांच्या मोहाला बळी पडू नका का तुम्हाला मी त्यांच्यापेक्षा जास्त पैसे देतो असंही म्हणतील, त्या रेटपेक्षाही बी. पण आपला जो रंगदास स्वामीच्या मंदिरामध्ये आता ठराव झालाय का ते काम पूर्ण थांबवायचं. कोणाच्याही क्षेत्रामध्ये काम करायला आली तर आम्हाला कोणाला तुमचे नंबर घ्या, आम्हाला फोन करा, आम्ही तिथं तुम्हाला सहकार्य करायला येऊ. पण आपल्याला कुठल्याही पद्धतीने त्यांना काम करून द्यायचं नाही जोपर्यंत आपला निर्णय होत नाही तो. असं या ठिकाणी आपला निर्णय झालाय. आपण त्यांना वरती कळू, आमच्या आता मिटिंग झाली आणि ही आपण बातमी पण बनवू, म्हणजे त्यांना थोडी जाग येईल का ते पठार भागाचे लोक जागी झालेत, ते आपल्या संघ बैठक घ्यायला येणार आहेत असाही निरोप आलाय. पण त्या बैठकीत काय ते निर्णय देतात आपण त्याला बघू. पण आपल्याला कायदेशीर लढ्याने पहिले सगळे आपल्याला पत्र द्यावं लागतील. आज मधुकर भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळी पत्र तयार करून घेऊ आणि सगळ्या खात्यांना पत्र पोच कशी होतील रजिस्टरनी आणि त्यांनी आपल्याकडे पोच आली पाहिजे. काय हा बाय आता हाता बाय हँड पोच करू, खासदारांना पत्र सगळ्या देऊ आणि ती पत्र पोच करून हा लढा यशस्वीपणे आपण सगळे मिळून लढू असं तुम्हाला या ठिकाणी थांबतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
काहीतरी आश्वासनं द्यायची, कुठल्या तरी एक दोन शेतकऱ्यांनाच संपर्क साधायचा, तेवढ्याचाच पंचनामा करायचा, अशा पद्धतीनं काम लांबवीत आलेलं आहे आणि बाधित शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळालेली नाही. चार पाच महिन्यापूर्वी या कंपनीच्या प्रतिनिधींनी इथं गावामध्ये येऊन तलाठी कार्यालयामध्ये मी स्वतः होतो, जे बाधित शेतकरी होते तेही बरेचसे होते आणि तलाठ्यासमोर मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मी स्वतः अर्ज तयार केलेला आहे, त्या अर्जावर सर्वांच्या सह्या आहेत आणि तो अर्ज ऐका माऊली प्रांतांच्या नावाने केला होता, प्रांताकडे अर्ज द्यायचा. पण अट अशी होती की कुठलंही काम पुढं करायचं असेल, पुढची कामं जी त्यांची असतील कंपनीची, तर कंपनीचे प्रतिनिधी पहिले गावात येऊ द्या.
टावर बाधित शेतकरी आहे. माझी या टावरमध्ये सगळ्यात जास्त क्षेत्र बाधित झालेलं आहे. पंचावन्न छप्पन नंबरचा टावर आहे माझा आणि जवळजवळ सेहेचाळीस एकर क्षेत्रातून मधून गेलेली लाईन आहे आणि मला त्यांनी आत्तापर्यंत पाच लाख त्रेचाळीस हजार रुपये माझ्या खात्यावर जमा केलेले आहेत आणि दोन्ही टावर उभे करून गेलेत, परत काय मला पैसे आलेले नाहीत. तर मला प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे का तुमचा पहिला उतारा स्ट्रॉंग करून घ्या, पीक पाणी नोंदवून घ्या. जर आपल्या हातात उतारा स्ट्रॉंग नसेल, पीक पाणी नोंदलेलं नसेल तर त्याचं पुढं काहीच करता येत नाही. आपल्याला प्रांताकडे गेलं तर आपल्याला कागद द्यावाच लागतील आणि कागद ज्यावेळेस स्ट्रॉंग असतील त्यावेळेसच दोन रुपये मिळतील. अजूनही शेतकऱ्यांना वेळ आहे, फळबागा लावा, त्याचे पंचनामे नंतर होतातच, काही अडचण नाही येणार. आणि भाऊसाहेबांनी बाबा शेठनी सांगितल्याप्रमाणे जर सगळे शेतकरी एकत्रित आले तर आळ्याची जी जमीन आहे ना, आपली पण जमीनच आहे. आज आपली त्यांना जिरायत दिसत असेल, उद्या आपली बागायत होऊ शकते ना. त्याच्यामुळं आळ्याला जे रेट आहेत तेच रेट आपल्याला पाहिजेत. हे सगळ्यांनी एकमतावर ठाम राहा आणि जर सगळे संघटित होऊन ठाम राहिले तर तो रेट आपल्याला मिळू शकतो, त्यात काही अडचण येणार नाही.